नमस्कार मंडळी, हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि ह्या पहिल्या ब्लॉगमध्ये अगदी नर्वसनेस आहे आणि त्याहून जास्त एक्साइटमेंटसुद्धा आहे. सुरुवातीला मी तुमची माफी मागतो, कारण बॅकग्राऊंडला आवाज येत आहे, खूप व्हॉइस येत असेल, त्याबद्दल मनस्वी सॉरी. आपण लवकरच एक मायक्रोफोन, त्यासोबतच एक सेल्फी स्टिक घेणार आहोत, जेणेकरून आपला जो ब्लॉग आहे तो अगदी सुंदर होईल आणि तुम्हा सर्वांना आवडेल. आज आपण एक नवीन प्रवासाला सुरुवात करणार आहोत आणि हा प्रवास तुमच्यासोबत असणार आहे आणि यामध्ये खूप सारं मजा येणार आहे तुम्हाला पाहण्यासाठी. आणि मी राहतोय आणि त्याच गोष्टी तुम्हाला एक्सप्लोअर करायला भेटतील माझ्यासोबतच. आज मी या ठिकाणी जी शूट करतोय ते अतिशय सुंदर असं लोकेशन आहे आणि तेच लोकेशन तुम्हाला एक्सप्लोअर करण्यासाठी मी आलेलो आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं लोकेशन आहे आणि एन्व्हायरमेंट पण सुंदर आहे आजचं. आज थोडीशी पाऊस येत आहे आणि त्यामध्येच मी शूट करतोय. अतिशय आनंद पण होत आहे की मी एक नवीन जर्नीला सुरुवात करतोय आणि तुमच्यासोबत ती जर्नी असणार आहे. तर हे लोकेशन आहे आपला जो एअरपोर्टला जाणारा जो रोड आहे त्या रोडला जाताना राईट जाताना राईट साईडला हे लोकेशन आहे आणि खूप सुंदर असं लोकेशन आहे. तुम्ही पाहू शकता इथं एक छोटासा वॉटरफॉल सुद्धा आहे.
चला तर आपण जवळ आलेलो आहोत या तलावाच्या. आभाळामध्ये ढग आलेले आहेत खूप सारे. वाटतोय खूप असा पाऊस होणार आहे. इथं या डोंगरावरती थांबून तुम्ही फोटोशूट करू शकता. पहा लोकेशन किती भारी आहे आणि पाऊस पण येण्याची शक्यता आता काही वेळामध्ये पावसाला सुरुवात होईल असं वाटतंय. खूप सुंदर आहे लोकेशन, लातूरपासून जवळच अगदी आणि बारा नंबरपासून अगदी एखादा किलोमीटर असेल इकडं एअरपोर्टला जायच्या रोडला. इकडं बघा, गाडी पण येऊ शकते इथवर, टू व्हीलर. तर असं सगळं आहे. आज खूप भारी वाटतंय आणि मला वाटतं की आपण जसं आपण स्वप्न पाहतो की आपल्याला हे करायचंय आणि ते स्वप्न आपलं पूर्ण झाल्यावर कसा आनंद होतो तसा आनंद आज होत आहे मला. कारण मी गेले <clears throat> चार पाच वर्षापासून मला वाटत होतं की आपण <clears throat> यूट्यूबवरती चॅनल ओपन करायला पाहिजे, आपण लोकांसोबत राहायला पाहिजे, सोबतच जी काय आपल्या मनातल्या भावना असतील किंवा जो काय आपण करतो तो लोकांसोबत शेअर करायला करण्यासाठी एक वेगळाच आनंद भेटतो लोकां. पुढचा ब्लॉग तुम्हाला लवकरात लवकर मिळेल, पाहायला मिळेल आणि त्यात सुद्धा अशीच काय तर लोकेशन असतील किंवा विलेजमधील काय हिडन प्लेस असतील किंवा फूड असतील तर हे तुम्हाला पाहायला भेटतील. तर आजचा ब्लॉग तुम्ही पाहिल्याबद्दल मी मनस्वी तुमचा आभार व्यक्त करतो आणि इथेच आपण आता थांबूया. धन्यवाद.